मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला नागपंचमीची कहाणी सांगत आहे. तेव्हा प्रत्येक भगिनीनी नागदेवतेची पूजा करताना ही कहाणी जरूर ऐकावी. ऐका परमेश्वरा नागोबा देवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण होता. त्याला 5 सुना होत्या. चातुर्मास आला, श्रावण महिना आला, नागपंचमीचा दिवस आला. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पणजोळी, तर कोणी माहेरी, अशा सर्व सुना निघून गेल्या. त्यात सर्वात धाकट्या सुनेस माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती आपल्या मनात फार दुःखी झाली व मनात म्हणाली, माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असे समजून तो मला माहेरून न्यायला येईल असे म्हणू लागली. तितक्यात काय घडले, शेष भगवानास तिची दया आली. त्याने ब्राह्मणाचा वेश घेतला व ह्या मुलीस नेण्याकरता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आत्ताच कुठून आला? त्याने सुनेस विचारले, पण सुनेने देखील हाच माझा मामा म्हणून सांगितले. ब्राह्मणाने त्या वेशधारी मामा म्हणजेच नागोबाबरोबर तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामा नागोबाने तिला आपल्या वारुळात नेले व खरी हकीकत सांगितली आणि आपल्या फणीवर बसून आपल्या बिळात घेऊन गेला. आपल्या बायका मुलास बजावले की हिला कोणी चावू नका. एक दिवस नागाची नागिन बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला दिला. पुढं नागिन बाळंत झाली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही सून घाबरली व हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटं भाजली. नागिन रागावली. तिनं सर्व वृत्तांत नागाला सांगितला. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पहिल्यासारखी आनंदाने वागू लागली. एक दिवस अपार द्रव्य देऊन मुलीस आपला मनुष्यवेश घेऊन तिला सासरी पोचवली. नागाची पिल्लं मोठी झाली व आपल्या आईला विचारू लागली, आमची शेपटी कशानं तुटली? नागिनीने मुलांना गोष्ट सांगितली. सुनेचा सूड घ्यावा असं मनात आणून सर्व पिलं तिच्या घरी गेली. तो नागपंचमीचा दिवस आहे. हिनं आपली पुष्कळ भावाची वाट पाहिली. शेवटी येत नाही म्हणून तिनं पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली. त्याची पूजा केली. जवळ नागांना लाह्या ठेवल्या, दूध वगैरे ठेवले, उकडीचा नैवेद्य दाखविला. हा सर्व प्रकार नागाची पिले पाहत होती. शेवटी तिनं देवाची प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत, असं म्हणून तिने नमस्कार केला. इकडे हा सर्व प्रकार पाहून पिलांनी मनातला राग घालविला. त्यांना तिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी जिथं वस्ती केली, दूध पाणी ठेवतात, त्याच पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून नागाची पिले निघून गेले. दुसऱ्या दिवशी तिने हार उचलून गळ्यात घातला व तिला खूप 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 आनंद झाला. जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. सर्वांनी नागदेवतेला मनोभावे नमस्कार करावा.